तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. मग सगळ्यांना गुड न्यूज तर समजलीच असणार, गुड न्यूज काय आहे ते.
हे आम्रपाली किती खुश आहे बघा. आम्ही चाललोय सोनोग्राफीला. पाचव्या महिन्यातली सोनोग्राफी आहे. बघू आम्रपाली.
हे बघा, सोनोग्राफी करायला जायचं आणि पाऊस बघा कसं चालू आहे. एक तर उशीर झालाय आणि पाऊस बघा. गर्दी, आम्ही जात आहेत हॉस्पिटलला आता. गर्दी असणार खूप. हॉस्पिटल आलं, हे हॉस्पिटल आहे बघा, इथे करणार आहे मी सोनोग्राफी.
मध्ये
आलोय आता गर्दी पण खूप असणार, एक तर उशीर पण झालेला, त्यात आता पाऊस पण होता. म्हणलं बघूया कधी नंबर येतो ते. चला
गर्दी भरपूर दिसायला लागला.
बघूया आता गेल्यावर कधी नंबर येतो ते. गर्दी
गर्दीचा मोसम.
गर्दी तरी जातोय आता घरी. आज काय झाली नाही सोनोग्राफी, कारण की सकाळ म्हणजे दुपारची चालत नाही असं, म्हणून उद्या सकाळी लवकर बोलवलंय. मग आता उद्या बघूया काय होतंय ते.
मालिश चालू आहे. इकडे बघ आम्रपाली. आ हा हा
एकदम बेस्ट.
हा
कर याला कर, याला कर.
हे असं काय बघ.
अरे यार, अजून एक असं दिसतो मोठा.
यहाँ मैं किसी के लिए किसी न किसी का बनाया हर किसी के लिए, तेरा मैं लेना है उस रब का इशारा, मानो मुझको बनाया तेरे जैसे ही किसी के लिए।
लय भारी आहे. मम्मी बघ, मम्मी बघ, मम्मी बघ, मम्मी बघ, मम्मी बघ.
कुछ तो है तुझसे राबता, कुछ तो है तुझसे राबता, कैसे जाए अब हमें क्या पता, कुछ तो है तुझसे है राबता। तू हम सफर है फिर क्या फिक्र है, जीने की वजह यही मरना इसके लिए। मेहरबानी जाते जाते मुझ पे कर गया, गुजरता सा लम्हा कोई दामन भर गया, तेरा इशारा मिला रोशन सितारा दिखा, तकदीर की कश्तियों को किनारा मिला. बस इतनी आता है मुझे.
वा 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 वा, छान छान, मस्त.
हाँ, फिर भी इतना अच्छे से नहीं गाया मैंने.
बाप लेक आई तिघांचे सिंगिंग चालू आहे इथं.
सगळे सिंगिंग.
हाँ हाँ.
लाडू गाणं मान.
डन येऊन.
असं वाटतं तू हातानेच करायला लागेल.
खड़ी रहती है लेकिन चलने के लिए डरती है लड़की.
असं वाटतं दोन्ही हाताने करायला.
ठीक था क्या गाना? अच्छा लगा?
काल sonography झाली नाही, त्यामुळे आज आपण परत आलोय बघा. आता बघूया काय होतं ते. आज लवकर जरा सकाळनं बोलवलेलं, त्यामुळे लवकर आलोय. बघूया काय होतं ते. तुमचं बाळ येणार आहे तर खुशी बघा, खुशी. आम्ही दोघं पण खुशीच आहेत सगळं. प्रत्येक आईबाप खुशीच असतात. सगळ्यात पहिलं आलोय बघा, अजून कोणीच नाही, अजून डॉक्टर पण याय नाहीत. आता कधी येतात बघूया. सगळ्यात पहिलं आम्ही आलोय बघा आज. डॉक्टर आले बघा, आता आतमध्ये जाणार आहे. तर येऊन तर बसलेत कधीचं, पण अजून बोलवलं नाही बाबा.
स्वतः स्वतः
किती वेळ लागेल काय माहिती नाही. इकडे ब्लॉग बघणं चालू आहे बघा. स्वतःचा ब्लॉग स्वतः बघतायत, एवढं मन लावून बघतायत की बस. बघत राहा, बघत राहा, तुम्ही पण सगळेजण असेच बघत राहा.
A few moments later. A few moments later.
बघा हॉस्पिटल असं आहे पूर्ण. तो पेशंट आहे.
अजून तिकडं पण आहे. चला या लागलाय बघा. चल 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 आता बस, घरात जाऊन दाखवूया भावाला आणि भाऊ खुश.
तर sonography झालेली आहे, आता चाललो आहेत घरी. खूप जणांनी कमेंट करून पण बरोबर गेस केलंच होतं, तर बरोबर गेस केलं होतं तुम्ही. आम्ही आई बाबा होणार आहेत. मिस्टर अँड मिसेस कांबळेचं लवकरच ज्युनियर कांबळे पण येणार आहे. व्हिडिओ पहिलंच तुम्ही असं पण तुमच्या रोहितवर बघितला आहे, तर बरोबर तुम्ही गेस केलेला आहे. आता चाललोय आम्ही घरी. पाऊस येत होता म्हणून थांबलेलो पण थोडा वेळ, आता थांबलाय. वातावरण पण बघा मस्त झालंय. हे बघा कुठलं अपार्टमेंट आहे, म्हाडाचं अपार्टमेंट आहे.
माडाच्या.
काम चालू आहे थोडा सगळीकडे.
Welcome back. तुमच्या घरात तुमचं स्वागत आहे.
झाली Sonography?
झाली मग तर सोनोग्राफीला
हा.
अरे मतलब
ते हे बघा, हे चपात्या शिकल्या तेव्हा चपात्या बनवून दाखवायला ना मला.
नहीं
मतलब फिर अच्छा नहीं बना रही का तुम मोटी?
शिकल्या सोडा, शिकल्या.
अच्छा बना रही हूँ ना वो क्या
फिर
छान.
और शर्मा रही हूँ. अच्छा बनाए क्या बताओ तो.
शर्मा दिया.
हाँ
छान.
छान छान.
ती अगोदरची आहे.
ही
हम्म.
ते पहिले पहिले आत्ताच्या
नाही नाही, ही आताचीच आहे.
ही आत्ताची आहे.
नाही नाही, हे पाठ पहिले
ती पहिली, ही अगोदरची, आत्ताची.
डेट आहे म्हणून.
ठीक आहे, सव्वीस आठ.
हम्म.
सव्वीस सात दोन आठ सात सव्वीस.
तुला काय बाय?
कसं वाटलं मग बाळ तुला बाळ?
बा बा पप्पी घे, पप्पी घे बाळाची, पप्पी घे बाळाची, पप्पी घे ना. खोलो नको, खोलो नको.
किधर है तुम्हारा? यही है थ्री डी नहीं है.
लाडला. तोंडात अंगठा टाकलाय.
ये क्या ये ये क्यों लाल लाल किया है?
तोंडात अंगठा टाकलाय त्याने.
किधर अंगूठा डाला है?
बदमाश छोकरा. बघा.
एक साथ में एक साथ.
अरे हाँ भू भूखा है बेचारा.
पर पा- पाचवे से चालू ही रहता है ऐसा.
भुका विचारा, ये कुछ खाते नहीं है.
ए, पाचव्यापासून चालूच असते.
ये देखो उसका रीढ़ का हड्डी दिखा रहा है.
काय खात नाही तू.
ए
बन गया ये स्पाइन. ये देखो ऐसे सोया है, ऐसे सोया है देखो,
वैताग आहे इसको मेरा.
ऐसे सोया है ऐसे.
झोपलाय का हात कमी असतो.
हाँ
बघू, दाखवा.
नाही नाही नाही, त्यात दाखवायचं नाही.
हाँ
सवय आहे. ए
ये क्या है, ये क्या है?
A few moments later.
तर गाईज इकडे बाबा रजनीकांतची स्टाईल करणार आहे आता.
चष्म्याचं अवघड काय
ए
परत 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 एकदा, परत एकदा,
काय करतो?
परत एकदा. हम्म.
दोघं करा.
हे वा.
कसं आहे?
बहुत भारी.
कसं पकडायचं?
तसं तसं
असं असं.
काय ना,
उरपा झाला तो.
असा हात धरायचा नाही त्याला.
टॅक्ट आहे.
ट्रॅक्टर पाहिजे हे आहे ना, शिव हात असा.
रोहित, तुम्हाला समजत नाही ते.
हे कुणाला समजतच नाही.
समजत नाही हो ते.
हे असं आहे, असं केलं की
हात फिरवून
नाही येत बघ की, आता रोहित प्रॅक्टिस करायला.
हात हात फक्त.
हा, रोहितचं घ्या, रोहितचं घ्या. आता म्हणा की.
हा आता रोहित करणार आहे, करून दाखवा.
मी करतो नाही का?
नाही.
बघा, जमणार नाही.
क्या?
हात
तुमसे कुछ बात करनी.
अरे अरे अरे, ते काय नाही इकडे मी दाखवतो.
आता करण दादा करणार आहे.
हा, असलं असलं.
मी करण दादा को भी नाही जावा, फक्त बाबालाच येत.
हे,
ये.
हे असं झालं की नाही, हे धरलं, हे धरलं का? हे असं धरलं असं.
कशी वाटली कला?
हे असं.
बोल.
टॉप आहे.
काय नाही, आता हे असा झाला
करा पण.
अभी यहाँ जो भी होगा एक इंच लेफ्ट या राइट हिले बिना, जैसे कील ठुकी रहती है, एक ही जगह बैठे रहना।
वरून, हे असा धर, हे असा धरला की असा.
हो, रजनीकांत जाम फास्ट घालतो.
हम्म, बाबाला पण येत.
पप्पाला पण फास्ट येत होतो, आता येत नाही जास्त.
तुम्हारे बेटे को एक आदमी ने मार दिया।
नाहीतर बघ असा गॉगल पडायचा.
पिक्चर झालं रजनीकांत.
अगर वो तुम्हारे हाथ लग जाए तो क्या करोगे?
रोहित, असा गॉगल पडायचा नाही.
एडी येते.
तसं नाही, हात हे असा धरला,
मतलब आप मार नहीं सके
हे असा धरला, हे असा
एक हात उलटा.
असा धरला,
पर मैं मार सका, इसलिए मार दिया।
तो हात असा असा
असं.
हम्म असाच धरायचा. काय नाही, हे धरला का असा, ह्यो असा
ए,
हम्म.
आणि ह्यो असा, ह्यातच बरोबर.
हिलने को मना किया था ना?
हम्म.
हे इथं शेंड्याला धरायचं, धरला जा की असं
अच्छा.
तीन बोटातच फिरवायचं.
या.
हे तीन बोटातच फिरवायचं. असं झालं,
हाँ आ रही है।
हा, समजलं.
या तीन बोटात फिरवायचं. हा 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 हा.
हम्म हम्म आ गया.
एकटाच का हो?
ए, टूट जाएगा चश्मा.
ह्यो हा असा असा हात धरायचा, एक असा आणि ह्यो असा, हे असा झालं की असा.
तुमने उस दिन कहा था ऐसा, हमने उसे ईमानदारी से कहा, इसलिए अर्जुन की मौत
नहीं आता, नहीं आता.
वो सोच सोच कर मैं पागल हो गया। बेटा था, इसलिए
पाचशे पाचशे.
उसे मार डाला।
दाढी पाहिजे, दाढी पाहिजे.
उसके साथ।
नहीं आएगा, जाने दो.
वरला नसला पाहिजे नाही, हात हात असा हे.
ब्लॉग एंड करना है क्या तेरे को? एंड करना है ब्लॉग?
हाँ.
Sonography है.
कर लो एंड.
हाँ.
एंड कर लो ना फिर बोलो.